शुभ सकाळ मित्रांनो, मी कौस्तुभ, travel with Kaustubh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आपण आज एक नवीन जर्नी स्टार्ट केली आहे. आपण ऑलरेडी आता मुंबई pune एक्सप्रेस हायवेवरतीच आहोत. अं, तळेगाव सोडलेले आहे आपण आणि आपण आता चाललो आहोत mahabaleshwarला. तर आपण अं, mahabaleshwarची road trip शूट करणार आहोत. हा पहिला पार्ट असेल, त्याच्यानंतर तिथले काही पॉईंट जमले तर आपण शूट करूच. तर अं, चला आपण आता जर्नी स्टार्ट करूया आणि आपण भेटूया आता डायरेक्ट हायवेवरती. चला. येस, नमस्कार मंडळी, पण पुन्हा एकदा आपण आता पुण्यामध्ये आलो आहोत. एक्सप्रेस हायवे मागे सोडला आहे आणि आता आपण रावेतच्या इथे आहोत. आपण पुण्यामध्ये नाही थांबणार आहोत, कारण ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी आपण लवकरात लवकर पुणा सोडणार आहोत. आणि आता वाजले सकाळचे सात पंचवीस आणि आपल्याला प्रॉपर आपण महा- mahabaleshwarमध्ये जाणार नाही आहोत, pachganiला जाणार आहोत. तर इथून ऑलमोस्ट एकशे सतरा किलोमीटर आहे आणि लागणारे दोन तास अठरा मिनिट आहे. हा mahabaleshwarचा प्लॅनसुद्धा अचानक झालेला, त्याच्यामुळे मी निघालो सकाळीच. आज जवळजवळ साडेपाच सव्वा पाचच्या दरम्यान मी निघालो, पण सकाळी काळोख होता त्याच्यामुळे शूट नाही केलं मी. आणि म्हणालो मुंबई pune एक्सप्रेस हायवे तर ऑलमोस्ट सर्वांनाच माहिती आहे, सो बेटर आहे आपण पुण्यापासूनच शूट करू.
आणि मंडळी, तुम्हाला जर माझे लेटेस्ट अपडेट्स पाहायचे असतील तर माझ्या Instagram पेजला फॉलो करा. तिथे मी माझ्या नवीन नवीन जर्नी, मी कुठे चाललो आहे त्याचे इन्स्टा पोस्ट किंवा रील्स टाकत असतो मी. तर तुम्ही पेजला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला इन्स्टंट कळेल मी आता कुठली जर्नी स्टार्ट केली आहे ती. आता सकाळची वेळ असल्यामुळे पुण्यामध्ये रस्ते तरी खाली दाखवते मला, पूर्ण ग्रीन मॅपला दाखवत आहे. तर काय म्हणताय मंडळी, तुम्ही कशा सर्वजण? मस्त ना? मस्तच असायला पाहिजेत. आता मुलांच्या परीक्षा होऊन सगळ्यांना सुट्टी लागणार आहे, तर सगळेजण बाहेर फिरायला निघतील. नक्कीच एन्जॉय करा, फिरा. इकडे पुण्यामध्ये बऱ्यापैकी थंडी आहे, मुंबई, नवी मुंबई त्यापेक्षा. तर वातावरण खूपच खरंच छान आहे इथलं पुण्यातलं. आपण आता कोथरूडमध्ये पोचलो आहोत. रस्ता खूपच सुसाट आणि छान आहे, खड्डे नाही आहेत आणि डायरेक्ट पुण्यातून बाहेरूनच जातोय आपण, त्याच्यामुळे रस्ता खरंच खूप सुसाट आहे. तर अजून आपल्याला दोन तास दाखवत आहे pachgani ला पोहोचण्यासाठी. चौऱ्याण्णव किलोमीटरची रनिंग आणि वाजलेत सहा आठ वा आठ वाजायला पा दहा मिनटे आहेत. तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती मित्रांनो. आपल्याकडे म्हटलं जायचं की मित्र असावा तर सुदामासारखा, पण ज्या वेळापासून मी छावा पिक्चर बघितलाय तेव्हापासून आणखीन एक नाव घ्यावंसं वाटतं की ते म्हणजे कवी कलश. जे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते, त्यांच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत राहिले, लढले. तर असा एक मित्र कवी कलश, त्यांचं नाव अद्वयने घ्यावं असं वाटतं मला, कारण निस्सम त्यांचं प्रेम होतं त्यांच्यावरती, महाराजांवरती, आणि म्हणून शेवटपर्यंत ते महाराजांसोबत राहिले, महाराजांसाठी लढले. एक नवीन कुठल्या तरी गाडीची टेस्टिंग चालू आहे बघा, जी मार्केटमध्ये लवकरच लॉन्च होईल.
तर मी म्हणत होतो की छावा पिक्चरमधून किंवा आणखीन शिवचरित्रातून बरंच काही शिकण्यासारखं आहे, पण आणखीन एक गोष्ट त्यातली जाणवते म्हणजे आपल्याला थोडंफार जरी टेन्शन आलं तर आपण एकदम नर्वस होतो, कुठले कुठले विचार करायला लागतो. तर महाराजांच्या आयुष्यामध्ये इतके लहानपणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत इतके प्रसंग होते, इतकं भयानक कठीण असा मृत्यू होता त्यांचा की वेदनांनाही वेदना व्हाव्यात आणि त्या मृत्यूलाही भय वाटावे असं काहीसा मृत्यू होता त्यांचा. तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं? तर आपण असा विचार करायला हवा की महाराजांनी इतकं काय बोलू शकतो आपण त्याला की शौर्याने त्याला असा लढा दिला, प्रत्येक संकटावर त्यांनी मात केली, ते धैर्याने सामोरे गेले, तसं आपणही करू शकतो. तर ही एक शिकवण आपल्याला चांगली मिळाली आहे छावा पिक्चर बघून. खरंच खूप छान पिक्चर आहे, ज्यांनी कोणी बघितला नसेल पाहू शकता तुम्ही अजूनही. आपण आता कुठे आलो आहोत माहिती नाही, पण थोडासा ट्रॅफिक लागलाय आपल्याला. आपण आलो आहोत आता कात्रज बोगद्यामध्ये. तर आपल्याला अजून एटी टू किलोमीटर्स पार करायचे आहेत. एक तास चाळीस मिनिटाची रनिंग आहे. या अशा रस्त्यांचा काय प्रकार आहे काय कळत नाही. एक साईड चांगली ठेवली आहे आणि एक साईड पूर्ण ही अशी रेघोट्या मारून ठेवलेल्या आहेत.
हा प्रकार आपल्या नवी मुंबईतही पाहायला मिळतो ब्रिजवरती, पण ते का आणि कशासाठी करतात काय कळत नाही अजून. चांगले रस्ते खोड खड्डे करून ठेवायचे आणि खराब झालेले रस्ते करायचेच नाही. आता आपण पोचलो शिंदेवाडीच्या इथे. शिंदेवाडीचा फ्लायओव्हर घेतलाय आपण. इथे ससेवाडी. समोर सूर्यदेव तळपतायत, हळूहळू आता गरम व्हायला लागलेले आहेत ते. आणि आपण आता आलो आहोत राजगडचा जो टर्न आहे तो त्याच्या पुढे आलेलो आहोत आपण. राजगडचा तो टर्न मागे सोडलाय. तर थोड्याच वेळात आता खंबाटकी घाट चालू होईल. आपण साताऱ्यामध्ये आहोत. अजून एक तास सोळा मिनिटे दाखवत आहे आणि किलोमीटर आहे बासष्ट. तो जो गेला व्हिडिओ बनवला होता मी पेशवेकालीन विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे कर्जत दहिवलीमध्ये होतं, तर त्याला तुम्ही जो एवढा भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. असंच मला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करत राहा. चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची ती बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे रिलेटिव्स, फ्रेंड्स जे कोणी असतील तुमच्या ओळखीतले त्यांना हा व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून मला आणखीन नवीन नवनवीन व्हिडिओ बनवायची उमेद मिळेल. ॲक्शन कॅमेराचा तो हे चेंज केला आहे अँगल, कारण बराचसा तो खालचा डॅशबोर्डच कव्हर होत होता, रस्ता नव्हता दिसत किंवा पुढचाही नव्हता दिसत, त्याच्यामुळे अँगल थोडासा चेंज केला आहे. मी आता आलो आहे निगडेला, गावाचं नाव आहे निगडे. तर आता खंबाटकी घाट चालू झालेला आहे. तुम्हाला हा पूर्ण मी खंबाटकी घाट दाखवेन, तर तुम्ही हा एन्जॉय करा खंबाटकी घाट.
समोर सह्याद्री बघा आणि तिकडे वरती त्या डोंगरातून चाललेला घाट बघा. हा बहुतेक लेंदी झाला तर मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेन, नाहीतर खूपच व्हिडिओ लेंदी व्हायचा, त्याच्यासाठी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेन. गुरु नानक पंजाबी ढाबा. मित्रांनो, पण एक आहे इथे जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांची तर खूपच चंगळ आहे ह्या साईडला, कारण खूप नॉनव्हेज ढाबे आहेत इथे. नॉनव्हेज प्रेफर करू शकता तुम्ही. तसे दोन तीन मी बघितले मध्ये प्युअर व्हेजचे पण आहेत. ऑब्व्हियसली मी व्हेजिटेरियन आहे त्यासाठी मी सांगतोय.
मित्रांनो, आणखीन एक गोष्ट मला शेअर करावीशी वाटते तुमच्यासोबत. आता हा डांबरी रस्ता आहे म्हणून ठीक आहे, पण जिथे तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मिळेल, फॉर एक्झाम्पल आपला Mumbai Pune highway, express highway किंवा समृद्धी महामार्ग, तर अशा वेळेला almost eighty to hundred kilometres पार केल्यानंतर थोडीशी गाडीला विश्रांती देत जावा. कारण सिमेंट कॉन्क्रीटच्यामुळे काय होतं, टायरमधली जी हवा असते ती खूप लवकर गरम होते, कारण तुम्ही स्पीडला असता, एक्सप्रेस हायवे असतो तो. तर एटी टू हंड्रेड किलोमीटर्स नंतर थोडीशी तरी गाडीला पंधरा मिनिटाची तरी विश्रांती देत जावा, जेणेकरून तुमचे टायर जास्त चांगले टिकतील, मेंटेन राहतील आणि फुटण्याचे चान्सेस खूप कमी होतात त्याच्यामुळे. कारण आपण जे समृद्धी महामार्गाला जे पाहतो ॲक्सिडेंट्स होतात, टायर फुटला, तर त्याच्यासाठी हेच कारण आहे की कंटिन्युअस लोकं गाड्या चालवतात आणि ऐंशी शंभरच्या स्पीडने चालवतात, त्याच्यामुळे जी टायरमधली हवा असते ती गरम होते. तर एक ही छोटीशी टीप होती माझ्याकडून, तर ते करून पाहत जावा. आणि तुम्हाला जर काही आणखीन काही टिप्स माहिती असतील तर मलाही कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येकालाच माहिती असते असं नाही, काही जणांना वेगवेगळ्या गोष्टी माहिती असतात, टिप्स माहिती असतात, तर त्याही तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. काही मला माहिती असेल तर त्याही मी तुमच्यासोबत शेअर करतच राहीन प्रत्येक व्हिडिओमध्ये. फक्त ड्राईव्ह सेफ करा, काळजी घ्या स्वतःची, मी दर व्हिडिओमध्ये हेच सांगतो, कारण जीवनाची मजा घेता घेता आपल्याला आपलं जीवनसुद्धा सांभाळायचं आहे उत्तम प्रकारे. इथे पण एक कुठलं तरी मंदिर आहे, दत्ताचं मंदिर दिसतंय मला. त्या खंडाळा घाटाची आठवण झाली, तिथे पण मध्ये घाटाच्या मध्ये गेल्यावरती शिंगरोबा देवाचं मंदिर आहे.
फोर व्हीलर चालवत असाल तुम्ही तर सीट बेल्ट लावत जा आणि टू व्हीलर चालवत असाल तर नक्की गिअर्स आणि हेल्मेट घालत जावा, कारण आपण पुण्यावरून आलोय म्हणून अंडरलाईन करून सांगावं असं वाटतंय. हा इथून आपण टर्न घेतला आहे वाईसाठी. आपल्याला हा फ्लायओव्हर नाही घ्यायचा आहे, हा आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. हा आपल्याला घेऊन जाईल वाईला. तर मंडळी त्रेचाळीस मिनटं लागतील आपल्याला इथून अजून. चोवीस किलोमीटरची रनिंग आहे, पण इथे रस्त्याचं काम चालू आहे. आणि आता वाजलेत नऊ वीस, बहुतेक आपण दहा वाजे किंवा दहाच्या आसपास पोचू आपण pachganiला. तर आपण आता पोचलो आहोत वाई शहरामध्ये. रस्ता चांगला आहे वाईपर्यंत, थोडासा मध्ये मध्ये कामं चालू आहेत, पण नंतर पुढे चांगला रस्ता लागला. तर आता आपण वाई शहरापासून pachganiला पोचायला चौदा किलोमीटरची रनिंग आहे, लागणार आहे सव्वीस मिनिटे. या महाराजांची साईट आत्ता निघाली बाबा, धन्यवाद भाऊसाहेब. इथे मी बघितले तर जास्त करून भारत पेट्रोल पंपच जास्त आहेत, एच पी किंवा इंडियन ऑइल वगैरे खूप कमी आहेत. बघा हा घाट सेशन चालू झालाय आता, पसरणी घाटाचा, याला पसरणी घाट म्हणतात. आपण खूप दिवसांनी हे लॉंग जर्नी करतोय. मग गेल्या ऑक्टोबरमध्ये आपण जर्नी केली होती कोकणातली, त्याच्यानंतर ही मोठी एवढी जर्नी आता करतोय, म्हणजे ऑलमोस्ट सहा महिन्यापेक्षा जास्त काळ निघून गेलाय. आता ओढ लागली आहे कोकणात जायची. शिमगा तर आपला चुकलेला आहे, पण लवकरच प्लॅनिंग करू कोकणात जायची.
कारण असे आतून एक्साइटमेंट फुल आहे. फक्त योग कधी येतोय तो पाहायचा आहे. घाटामध्ये ए सी बंद केल्यावरती किती झटकन पिकअप घेते गाडी. आता मी ए सी बंद केली तर एकदम असा पिकअप पटकन वाढला गाडीचा, कारण इंजिनवर लोड येतो, एकतर चढाव असतो, त्याच्यात ए सी चालू तुमची. या इनोवावाल्याला बरीच घाई दिसते मला वाटतं पो-, पोचण्याची. तसा बऱ्यापैकी मोठा घाट दिसतोय मला, जवळजवळ चौदा पंधरा किलोमीटरचा असेल हा घाट. तुम्हाला कॉन्फिडन्स असेल आणि जर तुम्हाला नजर बसली असेल चांगली, समोरून येणारा दिसत नसेल तर तुम्ही साईड काढा घाटामध्ये. आणि या घाटाला खूप वेडी वाकडी वळणं आहेत.
इथे पण दत्त मंदिर आहे पहा घाटामध्येच, पसरणीच्या घाटामध्ये. मागे जो आपल्याला खंबाटकी घाट दिसलेला त्याच्यामध्ये पण सुद्धा दत्त मंदिरच होतं, इथे सुद्धा दत्त मंदिर आहे. लाल परी आहे पुढे आपलं एस टी महामंडळ. इकडे पाहू शकता तुम्ही घाट आणि मध्ये असलेली दरी, त्या साईड वरून आलो आपण त्या घाट एवढा पार करून या साईडला, आणि मध्ये भली मोठी दरी. काय व्ह्यू आहे. बस याच्यापेक्षा आणखीन काय हवंय मित्रांनो, असा घाट हवाय, असं फिरायला हवंय बस. आपण pachgani मध्ये ऑलमोस्ट पोहोचलो आहोत आणि आपल्याला दीड किलोमीटरने एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आपल्याला साईड मिळाले बऱ्याच वेळानंतर. आता आपल्याला साडेनऊ नऊशे मीटरवरती टर्न घ्यायचा आहे. तर चला मंडळी, मी अशा प्रकारे तुम्हाला pachgani चा पसरणी घाट दाखवला आहे. आता आपण डायरेक्ट रिसॉर्टवरतीच भेटूया आणि तुम्हाला टोलचा खर्च किती आला काय आला मी ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगेन.
हाय मित्रांनो, आता आपण रिसॉर्टवरतीच आहोत. दुपारी आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, रूममध्ये चेकिंग वगैरे केलं, कारण दुपारी दोनचा टायमिंग होता, पण तरी पण त्यांनी रिक्वेस्टवरती मला बारा वाजता चेक इन करून दिलं, रूम मिळून दिली मला त्यांनी. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि जो आराम केला तर डायरेक्ट सहा वाजता उठलो आणि म्हटलं बघूया कुठे जाऊन काय फिरायला मिळतंय का, म्हणून टेबल पॉईंटला गेलो. पण काळोख झाला होता, त्याच्यामुळे काय शूट केलं नाही आहे मी. आणि परत आता रूमवरती आले जेवण वगैरे करून. तर तुम्हाला आजच्या दिवसाचा मी टोलचा खर्च सांगतो. टाकी तर फुल आपण केलेली गाडीची साडेतीन हजारामध्येच. तर खर्च आला होता खालापूर जो टोल प्लाझा आहे त्याचा दोनशे चाळीस रुपये टोल, आणि नंतर परत तळेगावला आलो तिथे मला पडला ऐंशी रुपये टोल, आणि पुढे येऊन जो साताऱ्यामध्ये लागतो खेड शिवापूरचा टोल नाका तिथे मला टोल लागला एकशे वीस रुपये. तर असं करून साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत टोल जातोच आपला. पण पुढे कुठला टोल नाही आहे, हे तीनच टोल मेन आपल्याला लागतात. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि तर चला मंडळी, भेटूया आता एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आता तुर्तास इथेच थांबवत आहोत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.